रामकृष्ण हरिमाऊली. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं Atul Khandge's World या यूट्यूब चॅनलतर्फे आषाढी वारी 2025 या व्हिडिओ सिरीजमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. माऊलींनो, एक आनंदाची बातमी आहे की आपल्याला माहीतच आहे, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आता पंढरपूरवरून परतीच्या वाटेवर आहे. या प्रवासादरम्यान जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा उद्या म्हणजे रविवार दिनांक 20 जुलै 2025ला श्री क्षेत्र आळंदीला येणार आहे. आपण बरोबरच ऐकलं, जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा उद्या आळंदीला येणार आहे. त्याचं खास कारण म्हणजे 2025 हे वर्ष माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जन्मदिन वर्ष आहे. त्याचबरोबर 2025 हे वर्ष मध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्ष पूर्ण झाली आहेत. या दोन्ही गोष्टीचं औचित्य साधून श्री क्षेत्र आळंदीच्या संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याला आळंदी येण्याची विनंती केली आहे, जी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याने मान्य केले. त्यामुळे उद्या 20 जुलै 2025ला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदी मुक्कामासाठी येणार आहे. उद्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा पिंपरीवरनं आळंदीला पुढील मार्गाने येणार आहे. पिंपरी, चिंचवडगाव, आकुर्डीचं खंडोबा मंदिर, थर्मेक्स चौक, तिथून KSB pump, नंतर टेल्को रोडने सरळ गवळीमाथा, गवळीमाथ्यावरनं लांडेवाडी, नंतर भोसरी, नंतर मॅगझिन, नंतर पुढे चरवली, काळे कॉलनी करत करत श्री क्षेत्र आळंदीला पोचणार आहे. आणि उद्या संध्याकाळचा मुक्काम जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा आळंदीतच असणार आहे. आणि एकादशी दिवशी म्हणजे परवा सोमवार दिनांक 21 जुलै 2025ला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदीवरनं प्रस्थान करेल आणि मोशीवरनं मोशी चिखली मार्गाने श्री क्षेत्र देहू या ठिकाणी पोहोचेल.
तरी ज्या ज्या काही दिंड्यांना शेवटच्या दिवशी एकादशी दिवशी नंबरला लागायचं असेल त्यांनी नेहमीसारखं चिंचोली या ठिकाणी न जाता चिखली या साईडला यावे आणि नंबरास लागावे, कारण मार्ग पूर्णपणे वेगळा आहे. बरं माऊली, मी तुमचा सगळ्यांचा आता निरोप घेतो. तुम्ही हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर सर्व तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांनासुद्धा या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जगद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानी तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद भेटेल, त्यांच्या पादुकांचं दर्शन घेता येईल. बरं, मी आपला सर्वांचा निरोप घेतो. जर तुम्ही Atul Khandge's World हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल, आवश्यक सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
ओके.